Hello students, today we are going to study mathematics of standard six, chapter number eleven, ratio and proportion. To make comparison of two things, the words ratio and proportion are used. दोन गोष्टींचं कंपॅरिझन करायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी रेशो आणि प्रपोर्शन या शब्दांचा इथे उपयोग करायचा आहे. तुमच्या पुस्तकामध्ये या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे. यामध्ये एक मुलगा आणि मुलगी, रमेश आणि निलिमा एकमेकांशी बोलत आहेत. तर रमेश म्हणतो, I am younger than Nilima by six years. आणि निलिमा म्हणते, I am twice as old as Ramesh. तर कंपॅरिझन केलेली आहे दोघांच्या एजची. तर रमेशने कंपॅरिझन करताना सबट्रॅक्शन क्रिया वापरलेली आहे आणि दोघांच्या एजमधला डिफरन्स काढलेला आहे, तो आहे सिक्स इयर्स. आणि इथे निलिमाने मात्र मल्टिप्लिकेशन करून या ठिकाणी तिने रमेशच्या एजला टूने मल्टिप्लाय केलेला आहे. Twice means multiply by two, thrice means multiply by three. तर तिने इथे मल्टिप्लिकेशन करून स्वतःचं वय सांगितलेलं आहे, स्वतःचं एज सांगितलेलं आहे. मग या पद्धतीने निलिमा जी आहे ती ट्वाईस आहे आणि त्याच्या हाफ हा रमेश आहे. तर अशा रीतीने दोन पद्धतीने आपण कंपॅरिझन करू शकतो. आणि ही कंपॅरिझन मॅथमॅटिकल लँग्वेजमध्ये आपल्याला जर लिहायची असेल तर त्यासाठी रेशो आणि प्रपोर्शन या गोष्टींचा आपल्याला उपयोग होणार आहे. तर इथे Nilima's age is twice as much as Ramesh Ramesh. We can give the same information by saying that Nilima's and Ramesh age are in the proportion two दो टू त्याच्या पुढे दोन एका खाली एक डॉट मांडलेले आहेत आणि पुढे वन लिहिलेला आहे. This type of writing is called as proportion. First number, two dots and second number, अशा रायटिंगला प्रपोर्शन असं म्हणायचं आहे. आणि याचं रिडिंग कसं करायचं आहे पहा, तर टू आणि हे जे दोन डॉट आहेत त्याला is to असं म्हणायचं आहे पहा. जसं याचं मला पुढे दाखवलेलं आहे रिडिंग करून, टू is to one, म्हणजे मधल्या दोन डॉटसाठी is to हा वर्ड आपल्याला त्या ठिकाणी वापरायचा आहे. आणि मग अशा पद्धतीने प्रपोर्शन ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबर यांच्यामध्ये काहीतरी त्या ठिकाणी संबंध असतो आणि तो संबंध जो आहे तो संबंध आपल्याला त्या प्रपोर्शनच्या रूपाने दाखवलेला असतो. प्रपोर्शन जे असेल ते रेशोच्या रूपात पण आपल्याला लिहिता येतं. Proportion two is to one is written as two upon one in the form of ratio.
रेशो जो असतो तो न्युमेरेटर आणि डिनोमिनेटर फॉर्ममध्ये लिहिला जातो. म्हणजे रेशोला न्युमेरेटर असतो आणि डिनोमिनेटर असतो आणि प्रपोर्शनमध्ये मात्र आपल्याला त्या ठिकाणी दोन डॉट वापरून त्याचं लेखन करायचं असतं. तर हे जे लिहिलेलं आहे टू is to one हे प्रपोर्शन आहे आणि टू अपॉन वन हे जे लिहिलेलं आहे याला रेशो असं म्हणायचं आहे. तर आपण या दोघातला जो काही डिफरन्स आहे तो नीट ध्यानात घेणं आवश्यक आहे. इथे खाली एक्झाम्पल्स दिलेले आहेत पहा आणखी, की या एक्झाम्पलमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की जानकी अम्मा इडली आणि डोसा बनवते आणि त्यामध्ये इडलीसाठी तिचं जे काही प्रपोर्शन आहे तर one cup dal to two cup rice आणि डोसासाठी जे प्रपोर्शन आहे one cup dal to three cup rice. म्हणजे या ठिकाणी वन is to to हे इडलीसाठी प्रपोर्शन वापरलेलं आहे आणि वन is to three हे डोसासाठी प्रपोर्शन वापरलेलं आहे. हे जे प्रपोर्शन असतं ते आपण कोणत्याही घरा आपल्या किचनमध्ये ज्या वेगवेगळे मेनूज बनवले जातात त्या मेनूजमध्ये योग्य प्रपोर्शन असणं गरजेचं आहे, तरच तुमचं जे खाद्यपदार्थ आहेत ते चविष्ट होतात. कितीही टाकलं मनाने तर चालत नाही, पण त्याचं काहीतरी प्रपोर्शन ठरलेलं असतं. तुम्ही आपल्या आईला विचारून पाहू शकता की समजा एखादी व भाजी बनवायची असेल तर ती भाजी बनवण्यासाठी किंवा चहा बनवण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये प्रपोर्शनमध्ये वस्तू एकमेकांमध्ये ॲड केल्या तरच त्या ठिकाणी तो जो अन्नपदार्थ आहे तो चांगला बनतो. तर अशा पद्धतीचं एक्झाम्पल आणखी खाली एक दिलेलं आहे पहा मार्गारेटचं, की जी बिस्किट बनवते आणि त्यामध्ये ती three cups of wheat flour with two cups of sugar. म्हणजे इथे तुम्हाला three cups of wheat flour and two cups of sugar, three is to one या पद्धतीने तिथे त्या ठिकाणी आपल्याला जे प्रपोर्शन आहे ते प्रपोर्शन दाखवलेलं आहे टू is to three. म्हणजे टू कप ऑफ शुगरसाठी ती three cups of wheat flour वापरते. तर या पद्धतीने हे त्याचा रेशो होईल टू अपॉन थ्री. तर अशा रीतीने हा रेशो आणि प्रपोर्शन हे जे दोन वर्ड्स आहेत नवीन आपल्यासाठी त्यांचा जो अर्थ आहे तो आपण नीट समजून घ्यायचा आहे. या स्वरूपातलं जे लेखन असेल, मध्ये दोन डॉट वापरून केलेलं जे लेखन असेल त्याला आपण प्रपोर्शन असं म्हणायचं आहे आणि न्युमरेटर डिनोमिनेटर फॉर्ममध्ये जे लिहिलेलं असेल त्याला आपण रेशो असं म्हणणार आहोत. तर आणखी काही एक्झाम्पल्स आपण या संदर्भाने समजून घेऊ, म्हणजे आपल्याला रेशो आणि प्रपोर्शन हा भाग जो आहे तो आणखी नीट कळणार आहे. पहा या ठिकाणी काही एक्झाम्पल्स मी घेतलेले आहेत. समजा प्रपोर्शन जे आहे ते त्याचं रिडिंग कसं करायचं आहे, तर थ्रीमध्ये दोन डॉट आहेत आणि पुढे टू हे रायटिंग आहे प्रपोर्शनचं, त्याचं रिडिंग करताना थ्री is to to असं करणार आहोत. आणि याचाच रेशो जर लिहायचा असेल तर फर्स्ट नंबर न्युमरेटरमध्ये लिहायचा आहे आणि जो सेकंड नंबर असेल तो आपल्याला डिनोमिनेटरमध्ये लिहायचा आहे, म्हणजे थ्री अपॉन टू अशा पद्धतीचं त्या ठिकाणी रेशो त्याचा तयार होणार आहे. सेकंड नंबर आहे वन, दोन डॉट आणि पुढे फोर, तर हे दोन डॉट असं रिडिंग त्याचं करायचं नाही आपण, तर वन is to four हे ज्या दोन डॉटसाठी शब्द आहे मध्ये is to, one is to four आणि याचा रेशो असेल one upon four. First number it is your numerator and second number it is your denominator. Third example, five is to seven. Five is to seven. We can read this as five is to seven and the ratio of this is five upon seven. Eleven, दोन डॉट आहेत पुढे फिफ्टीन, याचं रिडिंग करताना आपल्याला म्हणावं लागेल इलेवन is to fifteen, याप्रमाणे इलेवन is to fifteen आणि मग त्याचा रेशो असेल इलेवन अपॉन फिफ्टीन. जेव्हा आपण एखाद्या प्रपोर्शनचा रेशो लिहितो किंवा रेशोवरून प्रपोर्शन लिहितो, हे एकमेकावरून आपल्याला लिहिता येणार. रेशो दिला तर प्रपोर्शन लिहिता येईल, प्रपोर्शन दिला तर रेशो पण त्याच्यावरून आपल्याला लिहिता येणार आहे. तर हे लिहित असताना आपल्याला या ठिकाणी ज्यावेळेस रेशो लिहिला जातो त्यावेळेस त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म तयार करणंही गरजेचं आहे. तर हा सिम्पलेस्ट फॉर्म कसा बनतो किंवा सिम्पलेस्ट फॉर्म म्हणजे काय असतो, तर सिम्पलेस्ट फॉर्म बनवण्यासाठी दिलेला जो काही तुमचा रेशो असेल त्याचा न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर या दोघांनाही एकाच नंबरने आपल्याला डिवाइड करायचं आहे. म्हणजे वेगवेगळे नंबर वापरायचे नाही आहेत, हे इथे महत्त्वाचं आहे की ज्या नंबरने न्यूमरेटरला डिवाइड केला असेल त्याच नंबरने डिनोमिनेटरला डिवाइड करायचं आहे. म्हणजे आपल्याला इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन मिळेल पहा या पहिल्या फ्रॅक्शनचा आणि तो असेल त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म. म्हणजे छोटं रूप जे आहे त्याचं आपल्याला बनवायचं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा हा जो काही सिम्पलेस्ट फॉर्म आहे तो बनवताना आपण दिलेल्या रेशोचा न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर या दोघांना एकाच नंबरने डिव्हाइड करणार आहोत. तर इथे या पद्धतीने पहा थ्री ट्वेल्व अपॉन फिफ्टीन हा जो रेशो दिलेला आहे याचा सिम्पलेस्ट फॉर्म जर बनवायचा असेल तर आपल्याला ट्वेल्वला थ्रीने डिव्हाइड करावा लागेल. थ्रीच्या टेबलमध्ये ट्वेल्व फोर नंबरला येतात, म्हणजे या ट्वेल्व डिवाइड बाय थ्री याचं आन्सर फोर येणार आहे. त्यानंतर फिफ्टीनला सुद्धा थ्रीने डिवाइड करता येतं, थ्रीच्या टेबलमध्ये फिफ्टीनसुद्धा आहेत आणि ते फाईव्ह नंबरला आहेत म्हणून त्याचा आन्सर फाईव्ह येईल. म्हणजे ट्वेल्व अपॉन फिफ्टीन याचा सिम्पलेस्ट फॉर्म तयार झाला फोर अपॉन फाईव्ह. याची जी जी जितकी व्हॅल्यू आहे ट्वेल्व अपॉन फिफ्टीनची जितकी व्हॅल्यू आहे तितकीच व्हॅल्यू फोर अपॉन फाईव्हची सुद्धा आहे. आपण व्हॅल्यू चेंज करत नाही आहे तर फक्त त्याचा सिम्पलेस्ट फॉर्म बनवतोय, म्हणजे छोटं रूप त्याचं आपल्याला त्या ठिकाणी बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने सिम्पलेस्ट फॉर्म बनवण्याचे आणखी एक एक्झाम्पल पहा, ट्वेंटी फाईव्ह अपॉन फोर्टी. तर ट्वेंटी फाईव्ह आणि फोर्टी दोघांनाही फाईव्हने डिवाइड करता येईल आपल्याला. फाईव्हच्या टेबलमध्ये ट्वेंटी फाईव्ह आहेत, त्याचप्रमाणे फाईव्हच्या टेबलमध्ये फोर्टीसुद्धा आहेत. तर five five ज twenty five and five eight ज forty. Therefore the simplest form is five upon eight. In this way we can give simplest form to the fraction twenty-five upon forty or the ratio twenty-five upon forty. Simplest form of twelve upon eighteen. आता कधी कधी आपण इथे पहा एकाच नंबरने आपण डिवाइड केलेला आहे आणि लगेच तुम्हाला सिम्पलेस्ट फॉर्म मिळालेला आहे.
याला सिम्पलेस्ट फॉर्म का म्हटले तर या या नंबरला पुढे आपण पुन्हा डिवाईड नाही करू शकत. फोर आणि फाईव्हला पुढे पुन्हा डिवाईड करून आपण आणखी सिम्पलेस्ट फॉर्म त्याचा बनवू शकत नाही. पण काही काही एक्झाम्पलमध्ये आपल्याला ते शक्य असतं, करता येतं. आता उदाहरणार्थ ट्वेल्व अपॉन एटीन, या ट्वेल्व अपॉन एटीनमध्ये ट्वेल्व आणि एटीन या दोघांनाही टूने पण डिवाईड करता येतं आहे, थ्रीने पण डिवाईड करता येतं आहे आणि सिक्सने पण डिवाईड करता येते. तर मी ते अशा वेळेस आपण बिगेस्ट नंबरने डिवाईड करायचे. पण मी सिक्सने डिवाईड केलं की मला लगेच उत्तर मिळालं आहे six twos twelve and six threes eighteen. The my simplest form is two upon three. आता हेच जर तुम्ही याप्रमाणे केलं की समजा एखाद्याने टूने डिवाईड केलं तरी चालेल. आधी टूने डिवाईड जर केलं असेल तर दोनदा क्रिया करावी लागेल पहा आपल्याला. टूने डिवाईड केलं तुम्हाला उत्तर मिळेल टू सिक्स ज ट्वेल्व, त्यानंतर टू नाईन ज एटीन, म्हणजे सिक्स अपॉन नाईन हा तुम्हाला सिम्पलेस्ट फॉर्म मिळेल. पण सिक्स आणि नाईनला पुन्हा डिवाईड करता येते थ्रीने, टू अपॉन थ्रीला पुन्हा डिवाईड नाही करता येत पहा एकाच नंबरने. तसं सिक्स अपॉन नाईनला मात्र पुन्हा डिवाईड करता येते थ्रीने, म्हणून इथे पुन्हा मी डिवाईड केलं, सिक्सला थ्रीने डिवाईड केलं तर टू आन्सर आलं आहे आणि नाईनला पण थ्रीने डिवाईड करत केलं तर थ्री आन्सर आलं आहे, म्हणजे आन्सर तेच आलं आहे टू अपॉन थ्री जे इथं आलं होतं. पण इथे आपल्याला दोन क्रिया कराव्या लागल्या, म्हणजे दोनदा डिवाईड त्या ठिकाणी आपल्याला करावं लागलेलं आहे. तसं इथे आपण ज्यावेळेस मोठ्या नंबरने डिवाईड करतो त्यावेळेस आपल्याला डायरेक्ट त्या ठिकाणी आन्सर मिळतं. म्हणून शक्यतो जर आपला रेशोमधील न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर या दोघांनाही जर एकाच नंबर दोन किंवा तीन नंबरने डि डिवाईड करता येणं शक्य असेल तर अशा वेळेस आपण मोठ्यात मोठ्या नंबरने डिवाईड करून सिम्पलेस्ट फॉर्म मिळवायचा आहे. आता आपण एक एक्झाम्पल पाहू आणखी पुढे पहा. How to write ratio of given numbers. दिलेल्या नंबरचा रेशो जो आहे तो आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर हा Raju have ten books and fifteen notebooks, यावरनं दोन एक्झाम्पल आपण बनवू शकतो या प्रकारे. First example, find the ratio of books to notebooks. Ratio लिहिताना first thing, very important thing is that take the number in numerator which comes first. आता अशी सा संख्या न्युमरेटरमध्ये मांडायची की ज्याचा उल्लेख आधी आलेला आहे. आता बुक्सचा उल्लेख आधी आला आहे आणि नोटबुकचा उल्लेख नंतर आला आहे, तर ज्याचा उल्लेख आधी आलेला आहे तुमच्या क्वेश्चनमध्ये तर तो नंबर आपल्याला न्युमरेटरमध्ये मांडायचा आहे. Number of books, number of books is ten, तर या ठिकाणी टेन हा नंबर वर येईल, ten upon number of notebooks is fifteen, तर याचा रेशो तयार होईल टेन अपॉन फिफ्टीन. आणि मग याला सिम्पलेस्ट फॉर्म जर द्यायचा असेल तर आपल्याला याला दोघांनाही एकाच नंबरने डिवाइड करावं लागेल. आपल्याला ज्या काही टेस्ट आपण पाहिजे शिकलेलो आहोत डिव्हिजिबिलिटीच्या, त्याचा वापर करून इथे कळेल पटकन की फाईव्हने दोघांनाही डिवाइड करता येत आहे. तर इथे फाईव्हने जर दोघांना डिवाइड केलं आपण तर five two za ten and five three za fifteen, तर टू अपॉन थ्री हा रेशो जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. टू अपॉन थ्री हा रेशो होईल आणि याचा जर प्रपोर्शन लिहायचा असेल तर टू is to three अशा प्रकारचं प्रपोर्शन तुम्हाला लिहिता येईल. हाच क्वेश्चन जर उलटा विचारला समजा, find the ratio of notebooks to books, तर इथे आता नोटबुक्सचा आधी उल्लेख आलेला आहे, त्यामुळे नंबर ऑफ नोटबुक्स आपल्याला न्युमरेटरमध्ये लिहायचे आहेत अपॉन नंबर ऑफ बुक्स जे नंतर उल्लेख आला आहे. तर हे जे काही रेशो आहे हा उलटा तयार होणार आहे पहा इथे फिफ्टीन अपॉन टेन. म्हणजे दिलेली माहिती कशी तुम्हाला दिलेली आहे आणि प्रश्न कसा विचारलेला आहे तो नीट लक्षपूर्वक समजून घेणं इथं अत्यंत आवश्यक आहे. आता फिफ्टीन अपॉन टेनला आपल्याला त्या ठिकाणी सिम्पलेस्ट फॉर्म बनवायचा असेल तर इथे सुद्धा आपण दोघांनाही फाईव्हने डिवाइड करणार आहोत. Five three za fifteen and five two za ten, three upon two. इथे रेशो आला आहे टू अपॉन थ्री आणि इथे रेशो आला आहे थ्री अपॉन टू. कारण या पद्धतीने जर आपण वर्ड बदलले, भाषा बदलली तर आपलं उत्तरसुद्धा त्या ठिकाणी चेंज होणार आहे. त्यामुळे एक्झाम्पल यासाठी मुद्दाम घेतलं आहे मी की तुम्हाला नेमका रेशो लिहिताना कोणत्या गोष्टीचा उल्लेख आधी केलेला आहे ती गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी न्युमरेटरमध्ये लिहायची असते आणि ज्या गोष्टीचा उल्लेख नंतर केलेला असेल ती गोष्ट आपल्याला डिनोमिनेटरमध्ये लिहायची असते. ही अत्यंत महत्त्वाची बाब लक्षात ठेवायची. त्यानंतर पुढचा भाग आहे important points about ratio. Ratio लिहिताना एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो आपल्याला इथे लक्षात ठेवायचा आहे नीट. तो मुद्दा असा आहे पहा, when finding the ratio of two quantities of same kind. Quantities means quantity म्हणजे काय, तर ज्याचा आपण मोजमाप करतो पहा त्याला क्वांटिटीज असं म्हणतो. जे मोजता येतं त्याला क्वांटिटीज म्हटलेलं आहे. उदाहरणार्थ आपल्याला त्या ठिकाणी वजन मोजता येतं आहे की नाही, त्यानंतर अंतर डिस्टन्स मोजता येतं, तर या क्वांटिटीज आहेत. टाईम मोजता येतो, जे ज्याचं मोजमाप करता येणं शक्य असतं त्याला क्वांटिटीज असं म्हटलेलं आहे. Two quantities of same kind, एकाच प्रकारचे दोन दोन त्या ठिकाणी तुम्हाला क्वांटिटीज दिल्या असतील तर तर काय पाहिजे, मे there measures, त्यांची मापं must be in the same units, त्यांची मापं ही एकाच युनिटमध्ये असली पाहिजे तरच त्या दोन संख्यांचा रेशो लिहिता येईल. जर एका संख्येचं समजा इथे पहा आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे, find ratio of one hour to twenty minutes. आता वन आवर आणि ट्वेंटी मिनिट्स यामध्ये टाईम मोजलेला आहे. टाईमचं त्या ठिकाणी तुम्हाला दोन वेगवेगळे युनिट दिलेले आहेत पहा. वनच्या पुढे आवर हे युनिट वापरलेलं आहे आणि ट्वेंटीच्या पुढे मिनिट हे युनिट वापरले, तर हे दोन्ही युनिट सेम नाही आहेत, त्यामुळे याचा रेशो तुम्ही जर वन अपॉन ट्वेंटी असा लिहिला तर तो चुकीचा होणार आहे. त्यासाठी आपल्याला दोघांचे युनिट सेम बनवायचे आहेत पहा, let us make same units. तर ते सेम बनवण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या क्वांटिटीजमध्ये असलेला जो काही परस्पर संबंध आहे तो आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. तर one hour is equal to how many minutes हे आपल्याला माहिती पाहिजे. तर one hour is equal to sixty minutes. One आवरच्या ऐवजी आपण आता सिक्स्टी मिनिट्स ही संख्या घेऊन आपण रेशो लिहू शकतो. Ratio of sixty minutes to twenty minutes. आता दोघांचे पण पहा युनिट सेम झालेले आहेत. वन आवर म्हणजे सिक्स्टी मिनिट आहे, त्यामुळे वन आवरच्या जा वन आवर म्हटलं काय आणि सिक्स्टी मिनिट्स म्हटलं काय, अर्थ एकच आहे. तर इथे फक्त आपल्याला दोघांचे युनिट सेम करायचे आहेत म्हणून अशा प्रकारचा चेंज आपण इथं केलेला आहे. आणि मग आपण आता याचा रेशो लिहू शकतो. याचा रेशो बनेल, वन आवरचा उल्लेख आधी आहे तर sixty upon eighty. In this way you can write the ratio. Now give the simplest form to this ratio. याला सिम्पलेस्ट फॉर्म द्याय द्याय द्यायचा असेल तर जेव्हा एखाद्या रेशोच्या न्यूमरेटरमध्ये आणि डिनोमिनेटरमध्ये झिरो झिरो असेल तर तो झिरो आपल्याला कॅन्सल करता येतो पा, पण त्यासाठी तो दोन्ही ठिकाणी झिरो पाहिजे, न्यूमरेटरमध्ये पण पाहिजे आणि डिनोमिनेटरमध्ये पण असला पाहिजे. झिरो झिरो कॅन्सल करा म्हणजे तुमचं काय मिळेल सिक्स अपॉन एट. आता सिक्स अपॉन एटला पुन्हा विचार करा तर सिक्स आणि एट दोन्हींनाही टूने डिवाइड करू शकतो आपण. तर दोघांनाही टूने डिवाइड करा, सिक्सला पण टूने डिवाइड करा, एटला पण टूने डिवाइड करा. Two three za six and two four za eight, three upon four. Therefore the ratio is three upon four. And if जर तुम्हाला प्रपोर्शन पण विचारलं असेल तर त्याचं प्रपोर्शनसुद्धा तुम्हाला लिहिता येईल three is to four. Ratio विचारला असेल तर थ्री अपॉन फोर लिहा, प्रपोर्शन विचारला असेल तर थ्री is to four लिहा. अशा पद्धतीने इथे आपल्याला हा इम्पॉर्टंट अतिशय महत्त्वाचा भाग आहे की जो जो लक्षात घेणं गरजेचं आहे. Second example is there, find ratio of two hundred fifty paise to three rupees. Two hundred फिफ्टीचं unit पैसे दिलेलं आहे आणि थ्रीचं युनिट रुपीज दिलेलं आहे. तर हे दोन्ही युनिट डिफरंट आहेत, वेगवेगळे आहेत आणि म्हणून आपल्याला आधी दोघांचे युनिट सेम करावे लागतील आणि मग त्या संख्यांचा रेशो लिहावा लागेल. तर one rupees is equal to hundred पैसे हे आपल्याला त्यासाठी माहीत असणं गरजेचं आहे. Therefore three rupees is equal to three into hundred is equal to three hundred पैसे. आता थ्री रुपीजच्या ऐवजी आपण थ्री हंड्रेड पैसे ही संख्या घेऊन रेशो लिहू शकतो, कारण दोघांचं युनिट पैसे पैसे होईल. पहा, टू हंड्रेड फिफ्टी पैसे first number and second number is three hundred पैसे. तर यामध्ये आपल्याला रेशो असा बनेल, टू हंड्रेड फिफ्टीचा उल्लेख आधी आहे त्यामुळे तो न्यूमरेटर असेल आणि थ्री रुपीजचा उल्लेख नंतर आहे, तर त्याचे थ्री हंड्रेड पैसे जे आहेत ते आपल्याला डिनोमिनेटरमध्ये लिहिता येतील. याला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये कन्वर्ट करण्यासाठी हा झिरो झिरो आधी आपल्याला कॅन्सल करता येईल. तुम्हाला नवीन रेशो मिळेल ट्वेंटी फाईव्ह अपॉन थर्टी. याला आणखी आपण पुढे डिवाइड करू शकतो. पहा, फाईव्हने डिवाइड करता येईल. Twenty five divided by five and thirty divided by five. The answer of this is five five ज twenty five and five six ज thirty. Five upon six means your ratio is five upon six. जेवढी value two hundred fifty upon three हंड्रेडची आहे तेवढीच व्हॅल्यू फाईव्ह अपॉन सिक्सची आहे, हे इथं नीट लक्षात घ्या. आपण हा याचा काय बनवलेला आहे, सिम्पलेस्ट फॉर्म बनवलेला आहे, छोटं रूप बनवलेलं आहे. छोटं रूप बनवलेलं असलं तरी त्याची किंमत मात्र चेंज होत नाही, कारण हे इक्विव्हॅलंट फ्रॅक्शन आहे. जेव्हा आपण न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला एकाच नंबरने डिवाइड करतो किंवा मल्टिप्लाय करतो तेव्हा जो नवीन फ्रॅक्शन मिळतो तो पहिल्या फ्रॅक्शनचा इक्वल असतो, त्याची व्हॅल्यू अजिबात चेंज होत नसते. फाईव्ह अपॉन सिक्स हा रेशो तयार झाला. याचं जर प्रोपोर्शन लिहायचं असेल तर ते प्रोपोर्शनसुद्धा आपण लिहू शकतो. Proportion is equal to first number is five, then is to आणि second number six, five is to six. In this way या व्हिडिओमध्ये आपण what is mean by ratio and what is mean by proportion हे अगदी व्यवस्थित उदाहरणांच्या सहाय्याने समजून घेतलेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये जी जी उदाहरणं इथे तुम्हाला मी सोडून दाखवलेली आहेत ती व्हिडिओ पॉज करून, व्हिडिओ स्टॉप करून आपण आपल्या मॅथच्या वहीमध्ये छान अक्षरामध्ये लिहून घेणं गरजेचं आहे, तरच आपल्याला हा जो काही नवीन मुद्दा आहे तो नीट समजणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे आणि इतर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. चॅनलला अद्यापही आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरायचं नाही. धन्यवाद.